नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी साधा भोळा शेतकरी तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो आणि पुढच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे कसे तुम्ही एका वर्षामध्ये 50 ते 80 लाख रुपये आरामात कमवू शकता. जसं की तुम्ही बाकी युट्यूबर्स बघता, युट्यूबवरती काय चालू आहे आता सगळे 50 लाख 60 लाख 70 लाखामध्येच खेळतायत. त्यामुळे आज मी पण तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कसे 80 लाख रुपये कमवू शकता. 80 तुम्ही स्वप्नात पण बघितलं नसेल ते 80 लाख रुपये मी तुम्हाला कमवून देणार आहे पुढच्या काही 15 ते 20 मिनिटांमध्ये. आणि थांबा, आता जाऊन काय कमेंटमध्ये काही बोलू नका, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच वेळेस तुम्ही करा, कारण की हा व्हिडिओ त्याच्याबद्दल नाहीये. 50 ते 80 लाख रुपये कमवण्याबद्दल हा व्हिडिओ नाहीये. हा व्हिडिओ मी आज बनवतोय फक्त आणि फक्त जे आज शेतकऱ्यांच्या जे विचारामध्ये मनामध्ये जे एक वेगळंच काहीतरी घुसलेले वारं आहे की त्यांना एक रातोरात एका वर्षामध्ये त्यांना 50-50 लाख रुपये कमवायचे, एक एक दोन दोन वर्षामध्ये 50 लाख करोडपती व्हायचे आणि ते त्यासाठी काही युट्यूबर्सचे व्हिडिओ बघून ते स्वतःच ठरवतात की आता मीही तेच करणार आणि ते ते करायला जातात आणि फायदा काय होतो आणि तोटा काय होतो हे सगळं आज मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये मी काही युट्यूबरचे नावं घेत आहे, काही युट्यूबरचे चॅनलचे व्हिडिओ दाखवणार आहे, तर त्याचा तुम्ही काही संबंध न लावता, त्यांना काहीही हेट न देता, त्यांना काही वाईट न बोलता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ एका साध्या भोळ्या शेतकऱ्यासाठी आहे, करोडपती शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ नाहीये. त्यामुळं मला माफ करा, तुम्ही माझा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, पण जर तुम्ही ऍक्च्युअली गरजू शेतकरी आहात, तुम्हाला एक रियालिटी बघायची आहे युट्यूबवरती काय चालू आहे, ऍक्च्युअल पेरूच्या शेतीमधून ऍक्च्युअल किती उत्पन्न भेटतं, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की 3 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे, हे तिसरं वर्ष आमचं चालू आहे पेरूच्या बागेचं आणि मी पुढच्या काही मिनिटांमध्ये स्क्रीन शेअर करून तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. पण त्याच्या आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आता युट्यूबवरती काय चालू आहे. फेमस चॅनल आहे सध्या mazi sheti maza prayog, raviraj sable patil यांचा. तर मी त्यांना हेट देत नाहीये, ऍक्च्युली ते कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये ते ऍक्च्युली पैसे कमवत आहेत आणि ते त्यांचं सक्सेसफुली ते 30 लाख 40 लाख रुपयाचं उत्पन्न काढत आहेत. फक्त आणि फक्त त्याच्यामध्ये आपल्याला एकच प्रॉब्लेम आहे आणि तो म्हणजे मी शेतकऱ्यांना सांगणार आहे, कारण की शेतकरी हे असा विचार करतात की तेही आता पेरूची शेती करणार आणि तेही 30 लाख 40 लाख रुपये कमवणार असं त्यांना वाटतं. पण त्यासाठी तुम्हाला त्यांच्याकडून कॉन्ट्रॅक्टने शेती करून घ्यावी लागणार आहे, कारण की raviraj sable patil यांच्याकडे व्यापारी आहेत की जे त्यांच्या शेतात येऊन त्यांच्या बांधावर येऊन त्यांचा माल उचलतात. दुसरी गोष्ट, raviraj sable patil हे प्रत्येक झाडाचा कॉन्ट्रॅक्ट करून, प्रत्येक झाडावरती कॉन्ट्रॅक्ट करून ते ती रिस्क घेत आहेत आणि ते त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आणि सगळं करायला लावतात. कारण मी तुम्हाला सांगणार आहे की साध्या भोळ्या शेतकऱ्यांनी याच्यामध्ये का पडू नये, कारण की तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता त्यांनी 2-2 एकरामध्ये 2 वर्षामध्ये लोकांना 80 लाखाचे उत्पन्न घेऊन दिलेले आहे, असे त्यांचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही जाऊन पूर्ण डिटेलमध्ये बघू शकता आणि तुम्हाला ते कन्व्हिन्सिंग वाटतील, तुम्हाला वाटेल की हो खरंच त्यांनी उत्पन्न काढलेले आहे, कारण की ते काढूही शकतात. मी हे सगळं डोक्यामध्ये कॅल्क्युलेशन केले, जर तुमच्या मनाने तुम्हाला जर भाव भेटला, तुम्ही फिक्स केलेला भाव भेटला तर तुम्ही उत्पन्न काढू शकतात. जर तुम्हाला वाटतंय की मी raviraj sable यांच्याबद्दलचं वाईट बोलतोय तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की मी त्यांच्याबद्दलही वाईट बोलत नाही आणि शेतकऱ्यांबद्दलही वाईट बोलत नाही. मला फक्त आणि फक्त एक जो आरसा असतो, एक पाण्यामध्ये प्रतिबिंब आणि एक रिअलिटीमध्ये जे काय कंडिशन असते शेतामध्ये, हे मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर तुम्ही raviraj sable patil यांचे व्हिडिओज बघितले तर ते लाखांच्या गोष्टी करतात, त्यांच्यावरती काही लोक येऊन कमेंट करतात की तुम्ही लाखांच्या गोष्टी करतात, ॲक्च्युअलमध्ये तसं नाहीये.
तर मी तुम्हाला सांगू शकतो की लेटेस्ट मधला व्हिडिओ आहे 1 ऑगस्टचा, त्याच्यामध्ये ते म्हणले होते की 5500 झाडं, 165 टन माल आणि 30 रुपये भाव आणि 40 ते 50 लाखाचं उत्पन्न. हो, जर तुम्ही कॅल्क्युलेशन केले तेवढा माल भेटला, तेवढा रेट भेटला तर तुम्हाला ते शक्य आहे. पण ते कधी जर तुम्हाला तेवढा भाव भेटतो तर. आजची परिस्थिती मार्केटमध्ये 10, 15, 20 रुपयाच्या खालीच मार्केट जात आहे. एक वेळ अशी आली होती ऑगस्ट महिन्यामध्ये पाऊस झाला, ज्यावेळेस पाऊस झाला शेतकऱ्यांचा माल हा 10 रुपयाच्या खाली गेला होता. माल पूर्ण क्वालिटी होता, राऊंड होता, सगळं होतं. आम्ही स्वतः, मी तुम्हाला काही वेळामध्ये स्टॅट्स दाखवणार आहे. 1 वर्ष ते 3 वर्षापर्यंत 3 टप्प्याचे आम्ही तुम्हाला कॅल्क्युलेशन दाखवणार आहे, ते सगळे आणि सगळे डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा, कारण की याच्यामध्ये तुम्हाला कळणार आहे की ॲक्च्युअलमध्ये तुम्ही ही शेती करायला पाहिजे की नाही. जर करायची आहे तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही raviraj sable patil यांचे कॉन्ट्रॅक्ट घ्या. मी त्यांचा दलाल नाहीये, पण मी तुम्हाला सांगतो जर तुम्ही स्वतःच्या हिमतीवरती करायला गेलात तर आमच्यासारखी तुमची वाट लागणार आहे. आमच्या 3 वर्ष झाले बागेला आणि आम्हाला माहिती आहे की आमची काय वाट लागलेली आहे. आता 3 वर्षामध्ये आम्ही प्रॉफिटमध्ये नाहीयेत. आमच्या मालाला 30 ते 31 रुपये, 35 रुपये भाव भेटूनही मी तुम्हाला आपल्या व्हिडिओमध्ये काही क्लिप्स दाखवेल, काही फोटोज पण दाखवेल की ज्याच्यामध्ये आमच्या मालाला 30-35चा भाव भेटलेला आहे. लोकांना ज्यावेळेस 20 भेटत होता, आम्हाला पुणे मार्केटला 35, 30 आणि 31चा भाव भेटलेला आहे. त्याच्या काही स्लिप्स आहेत, मी तेही तुम्हाला दाखवून देईल. हे बघा, 31 रुपये किलो माल गेलेला आहे. 30च्या पुढे आमच्या ह्या 2-3 पट्ट्या आहेत. आणि बाकी तुम्हाला अजून 1-2 एक्झाम्पल म्हणून अशा शेतकऱ्यांच्या पट्ट्या दाखवतो त्याच तारखेच्या रेंजमध्ये की ज्या खूपच खूपच कमीमध्ये त्यांचे ॲव्हरेज गेलेले आहे आणि आमचा माल सोबत मार्केटला जाऊनही. त्यांनी जे हे काय कॅल्क्युलेशन दिले त्यासाठी मी एक एक्सेल शीट बनवली आहे. तर एक्सेल शीटमध्ये तुम्हाला मी पूर्ण कॅल्क्युलेशन सांगणार आहे की 2 एकरमध्ये त्यांनी एक व्हिडिओ बनवला आहे. 2 एकरमध्ये 2000 झाडे, त्याच्यामध्ये त्यांनी एक रिअल आकडे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले एका झाडाला त्यांनी 150 फोम लावले, ठीक आहे, कारण की आमचाही 2 वर्षांची बाग झाल्यानंतर तिसऱ्या वर्षाला आमच्याही ह्याच्यामध्ये एका झाडाला 150 ते 200 फळं लागलेले आहेत, त्यामुळे हा आकडा आपण सत्य मानू, ठीक आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितले 150 फोम एका झाडाला, त्यांच्या 2 एकरमध्ये आहेत 2000 झाडे, तर 2000 झाडाला टोटल जे फोम लावलेले आहेत ते लावलेले आहेत यांनी 3 लाख फोम. जर तुम्ही 150 गुणिले 2000 केलं तर 3 लाख फोम होतात, ठीक आहे. तर त्याच्या व्यापारी हा त्यांचा जागेवरून माल 32 रुपयाने घेत आहे, त्यामुळे आपण त्यांना बाकीचा खर्च काही येत नाहीये. पण साध्या भोळ्या शेतकऱ्याला त्याच्यामध्ये जर जागेवर माल उचलत नाहीये तर त्याला गॅरंटी काहीच नाहीये. तुम्हाला अजूनही सांगतो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्ही जजमेंट करायला तुमच्या मनामध्ये चालू केलं असेल की नाही नाही हे तर चुकीचं बोलतोय किंवा हा एकदमच खरंच बोलतोय, raviraj sable patil fake आहेत. मला कुणालाही फेक म्हणायचं नाही, कारण की आपल्याला माहित नाही, कदाचित त्यांचे अकाउंट्स त्याच्यानेच भरले असतील, पेरूने त्यांचे अकाउंट भरले असतील किंवा फक्त व्हिडिओच्या पैशांनी भरले असतील, आपल्याला माहित नाही. आपल्याला फक्त काय करायचे, फॅक्ट्स चेक करायचे की तुम्हाला ही शेती परवडेल का नाही. तुम्हाला हेच, मला फक्त तुम्हाला हे दाखवून द्यायचे की आपल्याला परवडेल का नाही आणि मागच्या 3 वर्षामध्ये आम्हाला किती परवडले, आम्हाला किती परवडली आणि आम्हाला किती त्याचा तोटा झालाय आणि आम्ही आता सध्या काय करतोय, तर ह्याच्यावरती आम्ही लक्ष देणार आहोत. तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. हा कोणालाही विटंबना करण्यासाठी, कोणालाही चुकीचं ठरवण्यासाठी नाहीये. हे फक्त तुम्हाला मला दाखवून द्यायचंय की जरी तुम्ही 30 लाख रुपये 40 लाख रुपये कमवत असला तर तुम्हाला 10 आणि 15 लाखाची इन्व्हेस्टमेंट तुम्हाला करावी लागत आहे. इथं मी एक हिशोब केला होता पूर्ण जर खर्च काढला 3 लाख फोम बसवला तुम्हाला 6 लाख रुपये फक्त आणि फोम कॅरी बॅग आणायला, मजुरीला, ट्रान्सपोर्टेशन आणणे, मजुरी लावणे, याच्यामध्ये तुम्हाला 6 लाख रुपये लागणार आहेत. एक 2 ते 3 लाख रुपये तुमचे 2 ते 3 लाख रुपये तुम्हाला जे काही खुरपणी म्हणतो, पेरणी, फवारणी, नांगरणी जे काय आहे त्यामध्ये आपण 3 लाखच पकडलेत. तुम्ही म्हणताल की त्यांचा व्हिडिओ म्हणून तुम्ही जास्त खर्च पकडता, म्हणून मी 9 लाखापर्यंतच पकडलेला आहे, तरी प्रॉफिट 18 लाखाचं होतंय. पण हे कधी होतंय, तुमचा निव्वळ माल, तुमचा प्रत्येक पेरू फेल काहीच जात नाहीये, तुमचा प्रत्येक पेरू 300 ग्रामचा आहे, प्रत्येक पेरू 300 ग्रामचा आहे, प्रत्येक पेरूचा 300 ग्रामचा असून तुमचा तो जो पेरू जातोय मार्केटला तो तुमचा जागेवर उचलला जातो, त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्टेशनचा खर्च काहीच नाहीये. जर असं अहिल्यानगर ते इकडं पुण्याला जर माल आणला तर 5 रुपये किलोने तुम्हाला ट्रान्सपोर्टेशनला प्रत्येक किलोला द्यावं लागतं, तर हे तर त्यांचे ते 5 रुपये पण वाचत आहेत, त्यामुळे त्यांचा इथं 18 लाख रुपये प्रॉफिट आपण निव्वळ पकडू. दुसऱ्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हणलेले जो लेटेस्टवाला व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये त्यांनी म्हणले की 5 एकरामध्ये, म्हणजे 5 एकर सांगितलं नाही, त्यांनी 5500 झाडं सांगितले, तर त्याच्यामध्ये 4 लाख फोम आहेत, 3.75 पकडले, आपण म्हणून त्यांच्याला 4 लाख बसलेले आहेत, कारण की दोन एकरामध्ये पण त्यांनी 3-3 लाख फोम बसवलेत. आपण म्हणून 5500 झाडं आहेत, त्याला त्यांनी 4 लाख फोम बसवले, त्यासाठी 8 लाख रुपये लागणार आहेत. 8 लाख रुपये फक्त आणि फक्त कॅरी बॅग आणि फोमला लागणार आहेत. आणि दुसरं म्हणजे जर खर्च काढला तर तुमचा टोटल खर्च 10 ते 12 लाख जाणार आहे, कारण की जेवढा जास्त पेरू तेवढं जास्त तुम्हाला त्याला पाणी, फवारणी, खत हे सगळं द्यावं लागतं. किती नाही म्हणलं तरी, जरी तुम्ही ऑर्गॅनिकमध्ये गेलात तरी तुमचा काही ना काही खर्च होतोच. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तुम्हाला मजुरी पण त्याच्यामध्ये तुमची मोजावी लागते, मजुरी खूप लागते आजकाल, त्याच्यामुळे मी तिथे 12 लाख रुपये पकडले, तरीही त्यांच्या हिशोबाने 20 ते 25 लाख रुपये प्रॉफिटमध्ये आहेत ते. आणि आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचं कारण हेच आहे की ह्याच्यानंतर मी आता ॲक्च्युअली एका साध्या भोळ्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे हे तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की एका साध्या भोळ्या शेतकऱ्याची काय अवस्था आहे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये का सांगणार आहे, कारण की आज आम्ही तिसरं वर्ष चालू केलेलं आहे, 1 लाखाच्या पुढे, एका एकरामध्ये 1 लाखाच्या पुढे आमचे पेरू येणार आहेत आणि त्याची एक रियालिटी काय आहे ना मी तुमच्या पुढे मांडणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. आता फक्त 8 ते 9 मिनिटं झाले असतील ह्या व्हिडिओला, पण ह्याच्यामध्ये मी फक्त दुसऱ्या युट्यूबरचं सांगितलेले, दुसऱ्या शेतकऱ्यांचं सांगितलेले. आता मी तुम्हाला एका साध्या वेळा शेतकऱ्याचं की ज्याला कोणी कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग घेत नाहीये त्याच्याकडून, किंवा त्याला कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगला प्रत्येक झाडाला 30 आणि 40 रुपये देऊन कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करणे म्हणजे इथं 55 5500 झाडांना जर 30 रुपयांनी जर केलं, आपण जर कॅल्क्युलेटर उघडलं आणि जर आपण केलं की 5500 झाडं आहेत आणि 5500 झाडाला जर तुम्हाला 30 रुपये द्यायचे आहेत रविराज साबळे यांना, तर तुमची फी होती 1,65,000. पण जर तुम्ही 20-25 लाखाचा जर प्रॉफिट काढताय त्यातले 2 लाख रुपये जरी तुम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये दिले तरी तुम्ही फायद्यात आहात. पण हा एवढे तुम्ही पैसे आणणार कुठून? तुमचं जोपर्यंत उत्पन्न येत नाही तोपर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आहे 10 ते 12 लाख रुपये. म्हणजे हे तर तुमच्याकडे जमीनच आहे 2-3 एकराची, त्याच्यामध्ये तुम्ही 10 ते 12 लाख रुपये तुम्ही इन्व्हेस्ट करणार आहेत. मालाची जर कॉन्ट्रॅक्टमध्ये आहात तर तुम्हाला फायद्याचं आहे, आणि जर तुम्ही स्वतःच्या हिमतीवर म्हणला की मी स्वतःच्या हिमतीवर मी करून दाखवणार, मी पण रविराज साबळे बनवून दाखवणार, तर तुमची वाट कुठे कुठे लागणार मी तुम्हाला एक लिहून देतो. पुढच्या काही वेळात मी आमचे तर पूर्ण एक्सपिरियन्स सांगणारच आहे, पण तुम्हाला सांगतो तुम्हाला भावामध्ये तुमची वाट लागणार आहे. खूप लोक कमेंट करतायत 10-15 रुपये त्यांना भाव भेटलेला आहे, तिथं तुमची वाट लागणार. दुसरी वाट लागणार ट्रान्सपोर्टेशन, तिसरी वाट लागणार तुमचे जो टोटल माल येतो, हे तर यांचे 4 लाख फोम आलेत, 4 लाखामधले 10% ते 15% म्हणजे 40,000 ते 60,000 फोम पिशवी वाया जाते साध्या शेतकऱ्याची. आमची रविराज साबळेची त्यांची जात नाही, त्यांचं तेवढं मॅनेजमेंट आहे आपण असं मानू, पण आपली शेतकऱ्याची जाते. तर पुढे जाऊन जर मी बनलं तर पॉसिबल कधी आहे हे सगळं करणं की तुमचे जे व्यापारी आहेत ते तुमच्या बांधावर येऊन हे रेट देतील किती 30 ते 35 रुपयाचा पर किलोला, तर तुम्हाला हे परवडणार आहे. आता ह्याच्यानंतर आपण जाऊयात आमच्या शेतीकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ इथं आलेला आहे, तुम्ही आतापर्यंत जरी थांबलात याचा अर्थ तुम्ही एक साध्या वेळी शेतकरी आहात किंवा तुम्हाला हे इन्व्हेस्टमेंट जाणून घ्यायचे की किती आहे. पण हे 50 लाख रुपये कमवण्याचे जे स्वप्न आहे पेरू लागवड करण्याचे, ते मी तुम्हाला इथे एका थोडक्यात सांगणार आहे. त्याच्या आधी तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा. जर तुम्ही आतापर्यंत व्हिडिओ बघितला तर तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडलाय, तुम्ही सबस्क्राईब करा, कारण की मागच्या व्हिडिओमध्ये सबस्क्राईबर्स खूप झाले, त्याच्यामुळे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत गेला. जास्त लोक मला म्हणलेले की तुम्ही ॲक्च्युअल परिस्थिती सांगितलेली, त्याबद्दल त्यांनी माझे धन्यवाद पण मानलेले आहेत. तुम्ही आतापर्यंत आहात तर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला, तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवरती वगैरे शेअर करायला विसरू नका, कारण की एक शेतकऱ्याची रियालिटी सांगण्याचा हा प्रयत्न मी करत आहे ह्या व्हिडिओमधून. त्यामुळे तुम्ही बघा, आता मी तुम्हाला दाखवत आहे आमचा 50 लाख रुपयाचे जे आमचे स्वप्न होते 2 वर्षापासून, 2 वर्षापूर्वी, आता तिसरं वर्ष चालू झालेले पेरूचं, तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला वन बाय वन करून पूर्ण एक एकराचं, पहिलं वर्ष, दुसरं वर्ष आणि तिसरं वर्ष, या 3 वर्षामध्ये एक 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 लॉटचं तुम्हाला मी पूर्ण आणि पूर्ण ह्याच्यामध्ये तुम्हाला गणित सांगणार आहे. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, कारण की हे खूप महत्त्वाचं गणित आहे. पहिलं वर्ष की ज्याच्यामध्ये वर्षाचा जर पहिल्या वर्षाचा जर तुम्ही फर्स्ट इयर एक्सपिरियन्स बघितला तर पहिलं जर एक आहे नांगरट मोगरा पाळी रोटावेटर, तर ह्याच्यामध्ये तुम्हाला मी मिनिमम पकडलेलं आहे 6,000 रुपये लागणार. दुसरी गोष्ट शेणखत टाकणे, त्याच्यामध्ये 12,000 लागणार. 1100 रोपं लावले एका एकरामध्ये 1100 रोपं लावले तर त्याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे जवळजवळ 20,000 22,000 रुपये लागणार आहेत. तर हे 22,000 रुपये आम्ही फक्त आणि फक्त रोपांची किंमत पकडलेली आहे, तर त्याच्यामध्ये आम्ही लावणी वगैरे पकडली नाही, ते बाकीच्या ह्याच्यामध्ये आहे, तर ते इन्क्लूड करून घेऊ आपण. त्याच्यानंतर आहे पेरू खुरपणी, त्यामध्ये 10,000 लागतात. आम्ही त्याच्यामध्ये काही तणनाशक वगैरे मारत नाहीत, कारण की तणनाशकाने जमिनीची पण खूप नुकसान होतीये. आणि बरेच शेतकरी मी बघितले की त्यांनी बागांमध्ये तणनाशक मारून बागेचं खूप नुकसान झाले, फळं तुटू तुटू पडतात, हे आम्हाला माहीत होतं. त्यामुळे आम्ही पहिल्यापासून एकदाही त्याच्यामध्ये कोणतंही तणनाशक फवारलेलं नाहीये, त्याच्यामध्ये आंतरपीक केलेलं नाहीये. आणि हे सगळे रिअल आकडे आहेत. मी जो बेसल डोस वगैरे म्हणतो आपण, त्यासाठी 6,000, फवारण्यासाठी 10,000, ड्रीपमधून खते देण्यासाठी 12,000. म्हणजे कधी कधी रेट हा 1 रुपयाला फोम आणि पिशवी भेटते किंवा 1.2 रुपयाला म्हणजे 1.20 पैशाला फोम आणि पिशवी दोन्ही भेटून जातं. मजुरी पण अशी व्हॅरी होते, एका फोम आणि पिशवीला लावण्यासाठी 80 पैसे ते 1 रुपयापर्यंत घेतात, म्हणून मी सरासरी 2 रुपये खर्च पकडलेला आहे. आणि त्या हिशोबाने आम्ही खाली मजुरी लिहिलेली आहे 20,000 रुपये. ठीक आहे, 25,000 रुपये फोम आणि पिशवी आणलेला, 20,000 रुपये मजुरी, कारण की काही वेळा आपण एकदा काम करतो त्यामुळे आपली मजुरी कमी केली जात. दुसरे आहे व्हॅल्यूम प्राईम. आमच्या जमीन ही जिरायत आहे, त्याच्यामध्ये आम्हाला व्हॅल्यूम म्हणजे काही झाडं पूर्ण हजारामध्ये काही 5-10 झाडं आमची जळत होती, म्हणून आम्ही पूर्ण ह्याच्या व्हॅल्यूम प्राईम सोडलं होतं. 2 टप्प्यामध्ये 6-6 महिन्यात सोडलं होतं, ते 7,000 रुपये लागले होते पहिल्या एका वर्षामध्ये. म्हणजे हे एक वर्ष असं आहे, ह्या एक वर्षामध्ये फुलकळी लागण्यापासून ते झाड लावल्यापासून फुलकळी लागण्यापासून पेरूला फोम पिशवी लावून ते मार्केटला जाण्यापर्यंतचा हा खर्च आणि पूर्ण हे आहे, त्यासाठी एक वर्ष पूर्ण लागतं. आमची पहिली बाग आम्ही धरली होती 9 महिन्यामध्ये, म्हणजे पहिल्यांदा जो फळ पकडलं होतं ते 9 महिन्यामध्ये आम्ही पकडलं होतं. ठीक आहे. तर दुसरे आहे तर तिथपर्यंत आमचा एकूण खर्च 1,30,000 रुपये आमचा खर्च झालेला आहे एवढ्या 25,000 फोम आणि कॅरी बॅगला. आणि एका एकरामध्ये 25,000 लागले म्हणजे जर 5 एकर असतं तर हे 1,25,000 लागले असते आम्हाला फोम आणि पिशवी. ठीक आहे. तर हे 1 एकराचा हिशोब आहे. त्याच्यानंतर वाहतूकचा खर्च म्हणजे जर तुम्ही माल पुण्याला नेताय अहिल्यानगर वगैरे त्या भागातून तर तुम्हाला 5 रुपये पर किलोला लागत आहे. तर त्या हिशोबाने जर केलं तर 10,000 रुपये मी मिनिमम वाहतूक पकडलेली आहे, ती लागती म्हणजे लागतीच. तर टोटल 1,40,000 रुपये खर्च आमचा पहिल्या एका वर्षामध्ये झालेला आहे. पहिलाच लॉट होता आणि त्यावेळेस एवढे एवढे पेरू आले होते मार्केटमध्ये की आम्हाला भेटला होता रेट 20 रुपये पेक्षा पण कमी. काही रेट तर आम्हाला लिटरली आम्हाला 8-9 रुपयाने पुण्याला माल गेला होता. म्हणजे त्याच्यामध्ये आमचं 5 रुपयाचं जे म्हणतो आपण 5 रुपये जे लागले होते ट्रान्सपोर्टला ते वजा करून आम्हाला फक्त 5 आणि 6 रुपये किलोने गेलं होतं. त्या 5-6 रुपये किलोमध्ये आमचे फोम पिशवीचे पैसे मोलमजुरी पण निघली नव्हती. लिटरली आम्ही खर्च केला होता 1,40,000 पर्यंत. आम्हाला निघले होते, आम्हाला जे महागारी यायचं होतं उत्पन्न ते 30,000 आलं होतं. 25,000 फोमला आम्हाला 30,000 रुपये आले होते. टोटल झालं होतं आमचं किती, 1 लाख रुपये आमचा लॉस होता एका वर्षामध्ये. आम्ही म्हणलं की ठीक आहे, काही नाही, आपण पुढच्या वेळेस अजून थोडं ऑर्गॅनिककडे जाऊ, कारण की तुम्ही इथं बघू शकता की बेसर डोस वगैरे याच्यासाठी खूप खर्च झाला होता. तर आम्ही त्याच्यामध्ये अजून सुधार केला. दुसऱ्या वर्षामध्ये जे दुसरं हार्वेस्ट होतं, पहिल्या वर्षामधलं हे हार्वेस्ट झालं तोपर्यंत 1-1.5 वर्ष संपत आलं होतं जेव्हापर्यंत आमचा हे हार्वेस्ट गेलं होतं. मग आम्ही ठरवलं की आता ह्या वेळेस काय करायचं, आपण खूप सारे फळ पकडायचं नाहीये, 10,000 फोम पिशवी लावायचे पूर्ण 1 एकरामध्ये आणि त्यालाच फक्त खत पाणी देऊन त्यालाच आपण बघायचं की कसा भाव भेटतोय आणि राऊंड क्वालिटी वगैरे त्या सगळ्या गोष्टीकडे लक्ष दिलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता दुसरा सेक्शन 1 एकर दुसऱ्या वर्षाच्या दुसऱ्या छोट्या हार्वेस्टमधून प्रॉफिट होतं तर ते काढलेलं आहे. तर त्याच्यामध्ये काय की एकूण पेरू जो होता तो आम्ही पकडला होता 10,000 फोम आणि पिशवी लावली होती. तर त्याच्यामध्ये आम्ही पकडलं होतं की 15% नुकसान जरी झालं तर त्याच्यामध्ये आम्ही 1700 किलो माल काढला होता, का येईल म्हणजे काढला होता 1700 किलो माल नुकसान वगैरे वगळता. त्याच्यानंतर होतं की एकूण उत्पन्न, तर उत्पन्न आम्ही 30 रुपयांनी जर पकडलं तर ते 51,000 रुपये होतं, कारण की आमचा हा माल 25 ते 35 रुपये ह्याच्यामध्येच गेला होता आणि त्यावेळेस मार्केटमध्ये खूप कमी पेरू येत होते, त्यामुळे आमचं नशीब आम्हाला 35 ते 25च्या रेंजमध्ये भेटला. ॲव्हरेज आम्हाला 30 रुपये भेटला होता माल. त्याच्यामध्ये आम्ही ॲव्हरेज ते काढलं तर 51,000 रुपयाचा आम्हाला पेरू झाला होता 10,000 फोम आणि पिशवीमधून. परंतु तुम्ही ह्याच्यामध्ये नीट लक्ष दिलं का, फोम आणि पिशवी याच्यासाठी आम्हाला 20,000 रुपये लागले होते. 10,000 फोम पिशवी आणण्यासाठी 10,000 मोलमजुरी पकडली आणि 8,500 परत तो माल पुण्याला नेण्यासाठी 8,500 रुपये लागला. त्याच्यानंतर जे औषधे खते जे काय आम्ही दिली होती, शक्यतो म्हणजे आम्ही त्यामध्ये शेणखत वगैरे हे तेही टाकलं होतं एक दोन ट्रॉल्या, तर त्याच्यामध्ये 10,000 रुपये खर्च तो झाला. परत फोम लावायच्या आधी फवारणी वगैरे त्याच्यामध्ये हा टोटल आम्ही 20,000 रुपये पकडले होते. तर 20, 20, 40 आणि हे 48,500 आमचा खर्च झाला होता. आणि हे खूप आम्ही बचतमध्ये केलं होतं, कारण आम्ही ठरवलं होतं की आता खत पाणी असं द्यायचंच नाहीये, कारण की फायदा जर होत नाहीये तर काय फायदा, बरोबर. जर फायदाच होत नाही शेतीमधून तर खर्च करण्यात काय फायदा, तर आम्ही पूर्ण खर्च कमी केला होता. तर त्याच्यामध्ये आम्हाला काय भेटलं, तर त्याच्यामध्ये आम्हाला 48,500 रुपये खर्च झाला, आम्हाला प्रॉफिट भेटलं होतं 2,500 रुपये.
2,500 रुपये 30 रुपये भाव भेटूनही. तुम्हाला समजलंच असेल की आता 2 वर्षाच्या दुसऱ्या लॉटमध्ये आम्ही छोटंसं उत्पन्न काढलं. आमचा एक परीक्षा घेण्यासाठी, आम्हाला एक अनुभव येण्यासाठी आम्ही 10,000 फोम पिशवी लावल्यानंतर तुम्ही बघू शकता फक्त आणि फक्त 250 रुपये, 2,500 रुपये आम्हाला फायदा झालेला आहे. 2,500 रुपये फायदा झाला आहे. आणि ह्याच्यामध्ये आम्ही आमच्या घरच्यांची जी 3-4 लोकांनी काम केले ही मजुरी आम्ही पकडलेली नाहीये. म्हणजे ह्याच्यातून एकच समजलं की अजूनही आम्ही फायद्यामध्ये नाही, अजूनही आम्ही तोट्यामध्येच आहोत. म्हणजे जो पहिल्या वर्षी आम्हाला 1 लाख रुपये तोटा होता तो अजूनही भरून निघलेला नाहीये. 30 ते 35 रुपये किलो माल जाऊनही तुम्हाला, म्हणूनच मी सांगतो की कॅल्क्युलेशन खूप महत्वाचे आहेत. तुम्हाला दुसरे युट्यूबर सांगतील की त्यांनी 40 लाख, 50 लाख, 60 लाख कसे काढले, पण त्याच्यामध्ये पण त्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे खूप. आणि ते एक आयडियल कंडिशन पकडतात की त्यांचा माल वाया जाणार नाही. पहिली गोष्ट त्यांचा माल वाया जात नाही, दुसरी गोष्ट त्यांना जागेवर त्यांचा 30 रुपये माल जातोय, तिसरी गोष्ट त्यांच्या मालमध्ये वजन पण 300 ग्रॅमच आहे, म्हणजे एका किलोमध्ये त्यांचे 3 पेरू फिक्सच आहेत. हे तुम्हाला समजलं पाहिजे की लोक किती काय बोलतायत आणि काय नाही. शेतकऱ्याला हितजागृत होण्याची गरज आहे. आज मला वाटतं प्रत्येक जण 10वीपेक्षा जास्त शाळा शिकलेले आहे, त्यामुळे हे जे मी कॅल्क्युलेशन करतो हे काय खूप मोठे नाहीये. तर आता जाऊया आपण आपल्या तिसऱ्या टप्प्याकडे की ज्याच्यामध्ये मी तुम्हाला ॲक्च्युअलमध्ये ह्या वर्षी आम्ही काय निर्णय घेतलाय ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर अजून 5 मिनिटांमध्ये फक्त मी तुम्हाला सांगून हा व्हिडिओ संपणार आहे. 5 मिनिटांनी 2 मिनिटं 3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. त्याच्यामध्ये अजून तुम्हाला एक ॲक्च्युअल ह्या वर्षीचं ह्या लॉटचं जो आता चालू लॉट आहे 2025चा त्याची मी तुम्हाला माहिती देणार आहे आणि तुम्हाला त्याच्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. एक वर्ष 1 एकर तिसऱ्या वर्षाचा हिशोब, पहिले हार्वेस्ट आहे. त्याच्यामध्ये फळ सर्वेक्षण आणि काढणी हे जरा थोडं मी सविस्तर सांगतो तुम्हाला माहिती, थोडं नॉलेज येण्यासाठी थोडी सविस्तर माहिती सांगणार आहे, तर ते तुम्ही नीट बघा. ठीक आहे. फोम आणि पिशवी ह्याच्यासाठी आम्हाला लागणार आहेत. म्हणजे आता आहे आमचं, म्हणजे हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्याच्यानंतर तुम्ही ठरवा की आम्ही जो निर्णय घेतलेला आहे, जो फायनल निर्णय घेतला तो बरोबर आहे किंवा नाही. जर तुम्ही आमचा आजचा व्हिडिओ बघितला तर तुम्हाला त्यात माहितीच असेल की ना काय निर्णय आहे, पण तुम्ही याच्यामध्ये हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता फोम आणि पिशवी एका एकरामध्ये आम्हाला जवळजवळ 1 ते 1.5 लाख फोम पिशवी बसणार आहे. आम्ही पकडलं की आम्हाला 1.25 लाख फोम पिशवी लागणार आहे, तर त्याच्यासाठी खर्च आहे 2.5 लाख रुपये. प्रत्येक पेरूला मी 2 रुपये खर्च पकडलेला आहे. त्याच्यानंतर काढणे आणि काढण्यासाठी जी मजुरी असते ती मी 30,000 रुपये पकडलेली आहे, कारण की 3 लोक लागतात, 2 लोक पेरू काढणार, एक एकरामध्ये 2 लोक पेरू काढणार, एक जण वाहणार आणि नंतर ते सगळे त्याला त्याची कॅरी बॅग काढून त्याला कॅरेट्समध्ये भरून त्याला लावणार. ह्यासाठी आम्हाला 1 महिन्यासाठी एकदा बाग चालू झाली की 1 महिना बाग चालणार आहे, त्यासाठी 3 माणसं प्रत्येक दिवशी 3 माणसं तिथे आपण गृहीत धरलेले आहेत आणि त्याचा 30,000 रुपये पकडलेले, जास्त होईल पण आम्ही मिनिमम 30,000 रुपये मजुरी पकडलेली आहे. त्याच्यामध्ये आपण स्वतःची पण मजुरी पकडलेली आहे. काढणीनंतरचा खर्च काय, तर वाहतूकमध्ये तुमचे जाणार आहेत 1,06,250 रुपये. वाहतूकमध्ये 1,06,250 लागणार आहेत, कारण की आपल्या बांधावरती कोणताही व्यापारी येत नाहीये, आपल्याला ते कनेक्शन भेटलेले नाहीयेत, आपल्याला ते व्यापारी भेटत नाहीत की जे बाकीचे युट्यूबर्सकडे आहेत, तर ते आपल्याकडे नाही आहेत, म्हणून आपण तिथं पकडलेला आहे ट्रान्सपोर्टचा खर्च. 21 टन माल निघणार आहे आपला. ह्या हिशोबाने जर केलं तर 21 टन माल आहे, त्याच्यामध्ये जर 5 रुपये पर केजी खर्च काढला तर 1,06,000 रुपये खर्च होणार आहे फक्त आणि फक्त ट्रान्सपोर्टेशनमध्ये. त्याच्यानंतर आपण अजूनही ह्याच्यामध्ये जे शेतीची मशागत आहे, जे माती लावून घ्यायचं आहे, जे माती लावून घेतली, जे आम्ही त्याच्यामध्ये नांगरट वगैरे केली, कारण की जे गवत वगैरे होतं खुरपणी फक्त आम्ही झाडांच्या मध्ये केलेली आहे मुळाशी, बाकी ह्याच्यामध्ये आम्ही नांगरट वगैरे मारून रोटर वगैरे मारून ते पूर्ण क्लीन करून घेतलेलं आहे. त्यासाठी लागणार आहेत 8,000 रुपये. शेणखत आम्ही टाकलं होतं, त्याच्यासाठी आम्हाला लागले 10,000 रुपयापर्यंत, तर ते 10,000 पकडलेले आहेत. त्याच्यानंतर येतो हा म्हणजे पिकाचा जो न्यूट्रिशनचा पार्ट येतो की त्याच्यामध्ये जर तुम्ही खुरपणी वगैरे केली तर त्यासाठी तुम्हाला 15,000 रुपये लागतात. कारण खुरपणी का गरजेची की तुम्ही ठिबकने ज्यावेळेस तुम्ही कोणतेही त्याला खत वगैरे सोडतात, जे रसायन सोडतो, तर त्याचा नीट शोषण व्हावं त्यासाठी खुरपणी वगैरे लागते. त्याच्यानंतर आहे दुसरं म्हणजे की खते, जे बेसल डोस म्हणतो आपण, की न्यूट्रिशन किंवा जे टॉनिक्स देतो आपण, की जसं की बोरॉन, कॅल्शियम वगैरे त्याची कमतरता होते शेतीमध्ये, तर ते देतो, किंवा पोटॅश देतो, फक्त पोटॅशियम वगैरे देतो फळांची क्वालिटी वाढण्यासाठी, तर ते सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर एक फेलियम प्राईम म्हणून आहे की जे आम्हाला द्यावं लागतं आमच्या शेतीसाठी, म्हणजे न्यूमेटर्स वगैरे तुम्ही म्हणताल की त्यासाठी हे करा ते करा, पण जे आहे ते आहे. आम्हाला 7,000 रुपयाचं औषध वर्षाला लागतं, तर ते मी ह्याच्यामध्ये पकडलेलं आहे. तर टोटल 27,000 पकडलेले आहेत, त्याच्यामध्ये मग सगळं न्यूट्रिशन आलं सगळं. त्याच्यानंतर दुसरा पार्ट आहे फवारणी. फवारणीसाठी ज्यावेळेस एकदम छोटे फुलं वगैरे असतात त्यावेळेस फवारणी करावी लागते. त्याच्यानंतर फोम आणि पिशवी लावण्यासाठी काही काही फवारणी करावी लागते, तर ते टोटल मी 15,000 मध्ये ते पकडलेलं आहे. आणि टोटल आमचा अपेक्षित जो खर्च आहे 1 एकराचा तो आम्ही 4,61,000 एवढा पकडलेला आहे. म्हणजे 4 ते 5 लाख रुपयाचा तुमचा खर्च आहे. म्हणजे विचार करा, जर तुम्ही एक साधे शेतकरी आहात, तुम्हाला जर आता बाग धरायची आहे, लावायची आहे, पण बागेमधून तुम्हाला किती भाव भेटणार आहे, किती रेट भेटणार आहे हे काहीच माहित नाहीये, पण तुम्हाला त्याच्या आधी 5 लाख रुपये तुम्हाला इन्व्हेस्ट करावं लागतंय. हेच समजून घ्यायचे आपल्याला. कोणतीही शेती करा, त्याच्यामध्ये तुम्हाला जर स्टार्टिंगला 5 लाख रुपये इन्व्हेस्ट करायचे आहेत, 5 लाख रुपये इथं 5 लाख रुपये इन्व्हेस्ट करताय तुम्ही, तर त्यावेळेस तुम्ही हा विचार केला पाहिजे की ह्याच्यातून रिटर्न खरंच मला तेवढं भेटेल का. पूर्ण अपेक्षित खर्च आहे आपला 4,61,250 रुपये खर्च झाला 4 ते 5 लाख रुपये. आता आपण जाऊया ऍक्च्युअल मालाकडे. आणि जसं की बाकीचे युट्यूबर्स म्हणतात 30 रुपयाने जर माल गेला, 35 रुपयाने पकडले आपण, 35 रुपयाने जाऊ द्या, 21 टन माल आहे, 35 रुपयाने गेला 7,43,000 रुपये, म्हणजे 7.5 लाख रुपये एका एकरामध्ये. जर 5 लाख 5 एकरामध्ये मी जर हे केलं तर 7 5 35 ते 40 लाख रुपये झाले. 35 ते 40 लाख रुपये इथं हे होत आहेत. मी ही व्हिडिओ बनवून टाकू शकतो की 21 टन माल 7.5 लाख रुपये, 5 एकरामध्ये 40 लाख रुपये, मी ही व्हिडिओ बनवून टाकू शकतो. परंतु मला तुम्हाला हे सांगायचंय की एका एकरासाठी तुम्हाला 5 लाख रुपये लागतायत, तर 5 एकरासाठी तुम्हाला 25 लाख रुपये लागणार आहेत. 20 ते 25 लाख रुपये तुम्हाला लागणार आहेत इन्व्हेस्टमेंट, त्याच्यानंतर तुम्हाला प्रॉफिट भेटणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे युट्यूबर्स आहेत त्यांच्या जर मनाने केलं आपण, त्यांच्या हिशोबाने केलं, 35 रुपयेच भेटतो तुम्हाला, तुमचा मालात काहीच घट होत नाहीये, नुकसान पकडले नाही तुम्ही काही नाही, म्हणजे नुकसानी करून जर ही 21 टन माल आहे पण त्याच्यामध्ये तुम्हाला 35 रुपये घातला पाहिजे, तेव्हा तुमच्या होणार आहे 7.5 लाख रुपये. म्हणजे आपण जर 4.5 आणि 7.5 मध्ये जर वजाबाकी केली तर टोटल होत आहे 3 लाख रुपये, म्हणजे 2 ते 3 लाख रुपये तुम्हाला भेटतायत, पण 35 रुपयांनी. युट्यूबर्सचा जो हिशोब म्हणतो आपण त्याच्यानुसार तुम्हाला ह्याच्यामध्ये 2 ते 3 लाख रुपये राहणार आहेत, पण 5 लाख रुपये इन्व्हेस्ट करावं लागणार आहेत युट्यूबरच्या हिशोबाने. साध्या भोळ्या शेतकऱ्याच्या एक्सपिरियन्सनुसार तुम्ही बघू शकता, मी रिअलिटी पुणे मार्केटची सांगितली आहे, त्यामध्ये तुम्हाला 25 रुपयाने माल ॲव्हरेज जाते, 25, कारण की तुमच्या 5 रुपये तुमचा ट्रान्सपोर्टचा जाणार आहे, तो मी वजा केलेला आहे ह्याच्यातून. तर तो वजा करून तुमचा ट्रान्सपोर्ट म्हणजे जरी 30 रुपये भाव पुण्याला भेटला तुम्हाला तरी तुमचे 5 रुपये तुमच्या तिथून कट जाणार आहेत. कशामध्ये? तुमच्या ट्रान्सपोर्टेशनमध्ये 5 रुपये जाणार आहेत. त्याच्यामध्ये ते दलाली वगैरे ते माहित नाही मला किती पडतं वगैरे, ते नाही काढलं मी, पण 5,31,000 रुपये होत आहेत. म्हणजे की जी इन्व्हेस्टमेंट 4.5 लाख रुपये ते 5 लाख रुपये इन्व्हेस्टमेंट करून जर तुम्हाला 5.5 लाख पण भेटत नाही तर हा विचार करण्याचा खूप मोठा विषय आहे. तुमचं नशीब जर आता इथं लिहिलेलं आहे मी की जर तुमचं नशीब असेल हे तर तुमचा भाव तिथं तुम्हाला 20 रुपये ॲव्हरेजमध्ये येणार. काही माल 30 ने जाणार, काही 25 ने, काही 10 रुपयाने जाणार. तुमचा ॲव्हरेज 20 रुपयाने पकडलं तर तुमचे होत आहेत 4,25,000 रुपये. 21 टन मालाचे बोलतोय मी, 21 टन माल काढूनही तुमचे होत आहेत 4.25 लाख रुपये. मी म्हणतो तुमचा खर्च जरी 4 लाख झाला असला, मी जरी जास्त खर्च दाखवलेत, जर तुमचा खर्च 4 लाख रुपये झालेला असेल ना, फक्त आणि फक्त 4 लाख रुपये, तर फक्त 20 आणि 25,000 रुपये त्याच्यामध्ये तुमची स्वतःची मजुरी येत नाही. मग आमच्या कॉन्टॅक्टमधले शेतकरी आहेत, मी त्यांच्यासोबत इंटरव्ह्यू करायचा विचार करतोय. ते मागच्या वर्षी 2 ते 3 लाख रुपयाला त्यांचं घर गेलंय, ह्या वर्षी पण त्यांचं तीच अवस्था झाली ऑगस्ट सप्टेंबरमध्ये. अक्षरशः ते आता बाग उपटून टाकायचं म्हणतायत. आणि जर त्यांनी बाग उपटून टाकली तर मी ट्राय करेल की मी त्याचे व्हिडिओ बनवेल. ते एक तर खूप दुःखद घटना असणार आहे, ती व्हिडिओ बनवायची मला पण लाज वाटते, पण ही खरी परिस्थिती आहे. तुमच्या शेतकऱ्यांसाठी, तुमच्या डोळे उघडण्यासाठी हे करावं लागतंय. आज शेतकऱ्याला ह्याच गोष्टीची गरज आहे. मी त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. एवढा मोठा झालेला असणार हा व्हिडिओ, 20 मिनिटाचा जरी झाला असणार तरी मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, कारण की ही सत्य परिस्थिती मला सांगावं लागणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये काही कमेंट्स अशा होत्या की डिटेलमध्ये माहिती नाही, म्हणून हा व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे मी. आणि अक्षरशः शेतकऱ्याला रडायला जागा पुरत नाहीये. जे सगळे युट्यूबर्सला माझं आव्हान आहे, जर तुम्ही युट्यूबवरती सांगताय की तुम्ही एवढे रुपये कमवतायत, तर माझं तुम्हाला हे आव्हान आहे की तुम्ही त्याच्यामध्ये हे सांगा की एवढा खर्च आहे, एवढी इन्व्हेस्टमेंट आहे. आणि कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमध्ये ते लोक सगळ्या गोष्टीचं नियोजन करतात, ते पूर्ण नियोजन सगळं त्यांचं प्लॅनिंग फुल असतं. ज्यावेळेस माल येतो त्यावेळेस त्यांचा व्यापारीही बांधाव असतो. साध्या भोळ्या शेतकऱ्याकडे ह्या गोष्टी नसतात. जर तुमच्याकडे आहे तर बिनधास्त शेती करा. फक्त आणि फक्त स्वतःच्या जर हिमतीवर करायची असेल तर अशा शेती करू नका की जिथे तुम्हाला मार्केटच्या भरोसा बसावा लागणार आहे. जिथं हजारो टन माल येतो तिथं जाऊन तुमच्या मालाला भावाला किंमत काहीच भेटणार नाहीये. मी स्वतः बघितलेलं आहे. ज्यावेळेस एकदा लोंढा येतो ना मोठा, त्यावेळेस तुमचा किती क्वालिटी माल असू दे त्याच्याकडे कोणी थुकत पण नाही त्याच्यावरती. शेतकऱ्याची आज ही अवस्था झालेली आहे, भिकारी व्हायची अवस्था झाली आहे एका शेतकऱ्याची. एवढा धनवान शेतकरी आज भिकारी होत चाललाय. कारण आणि कारण फक्त आणि फक्त तो पैशाचा विचार करायला लागलाय. अहो आमची तूर बरी लाख, गेल्या वर्षी आमचं 1 लाख रुपयाचं जे मी दाखवलं तुम्हाला नुकसान, ते फक्त आणि फक्त आमच्या तुरीने आम्हाला कर्जबाजारी होण्यापासून वाचवलेलं आहे. आमच्या तुरीमध्ये आम्हाला 70,000 रुपये झाले होते, हरभऱ्यामध्ये आम्हाला 20,000 रुपये झाले होते, आणि अजून आम्हाला लिंबुणीमध्ये आमचे 10,000 रुपये झाले होते. असे करून आम्हाला लाख रुपये तिकडून आले होते. आम्ही देवाला हात जोडला आणि म्हणलं की देवा धन्यवाद, आम्हाला खड्ड्यात जाऊ नाही दिलं, ॲटलिस्ट आमचं घर चालायला तरी आम्हाला पैसे भेटले होते शेतीमधून.
सोसायटीचं अजून जास्त लोन घेतलं ह्यावेळेस आम्ही, कारण की ह्यावेळेस बघू म्हणलं की शेतीला ह्याला फोम लावू वगैरे, पण ज्यावेळेस कॅल्क्युलेशन्स केले तर हे आकडे तुमच्या पुढे येत आहेत. 5 लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट आणि देवाच्या भरोसावर सोडून द्यायची वेळ आहे. आणि आज बघताय तुम्ही प्रत्येक बांधाला पेरू दिसतोय तुम्हाला. कसा भेटणार रेट, कसा होणार शेतकरी मोठा? त्यामुळे सावध व्हा, सतर्क व्हा आणि स्वतःच्या हिमतीवरती कॅल्क्युलेशन्स करा. दहावी जर झालात तुम्ही जर, तर हे साधे आणि सोपे कॅल्क्युलेशन तुम्ही करू शकता. तर माझ्या शेतकऱ्यांना ह्या व्हिडिओमधून एवढंच आव्हान आहे की सावध व्हा, भिकारी बनू नका, भिकारी विचाराच्या मागे जाऊ नका. कोणी 50 लाख कमवतंय तो कमवतोय, तुमच्याच्याने किती होईल ते बघा, तुमच्याच्याने सगळ्या गोष्टी मॅनेज होतील का नाही ते बघा. आम्ही जे चूक केली 3 वर्षापूर्वी, आम्ही पेरू लावला 2 वर्षापूर्वी, आज आम्ही भोगतोय. आज आम्ही विचार करतोय त्याच्या जागेवर आम्ही प्रत्येक वर्षी जर तूर लावली असते 1 एकरामध्ये लाख लाख 2 लाख रुपयांनी आमचं घर प्लसमध्ये असतं. फक्त आणि फक्त प्रयोग करायच्या ह्याच्यामध्ये आम्ही लॉसमध्ये गेलेलो आहोत. बोलायचं म्हणलं तर खूप आहे, हा व्हिडिओ खूप मोठा बनणार आहे, पण मी असेच नवीन नवीन व्हिडिओ नवीन नवीन गोष्टीमध्ये मी असंच खोदत जाणार आहे, डीपमध्ये जाणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना कॅल्क्युलेशन येत नाही, ज्या शेतकऱ्यांना माहीत नाही ॲक्च्युअल रियालिटी काय आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ घेऊन येतोय. आणि बाकी व्हिडिओ मी फायद्याचे व्हिडिओ जे जनरेशन टू जनरेशन बापदादांनी जी शेती केलेली आहे त्या गोष्टी मी माझ्या युट्यूबवरती टाकतोय. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खरंच धन्यवाद, मनापासून आभारी आहे. एवढा वेळ कोणी व्हिडिओ बघत नाही, तुम्ही बघितला म्हणजे तुम्ही एक जागरूक शेतकरी आहात. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करा, फॅमिलीसोबत शेअर करा. धन्यवाद, भेटू परत.